हा. नाव काय तुमचं?
माझं नाव स्वप्नील बृहस्पती पवार.
कुठलं गावून आले?
मी सोलापूर जिल्हा, तालुका उत्तर सोलापूर, कळमन गावातून आलो.
किती जण आले तुम्ही?
आम्ही 50-60 जण आलोय.
कशासाठी आले?
अरे, आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि आम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो.
यावेळेस पश्चिम महाराष्ट्र म्हणजे तुमचा सोलापूर, सांगली, सातारा या भागातले बरेचसे बांधव आलेले. पण एक गोष्ट विचारायची बंधू, की तुमच्या भागामध्ये काही लोक आहेत जे हिंदुत्व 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 म्हणत होते आणि मराठा हे जातीमध्ये खेळ करत आहेत म्हणत होते पाटील, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे कसं आहे, भाजपनं सोडलेली चार पाच माकडं आहे ती. हाके झालं, सदावर्ते झालं. आमचं आरक्षण हे आम्हाला मिळालंच पाहिजे. कारण आरक्षण आम्ही का मागतोय? आमच्या समाजातला एखादा व्यक्ती जर खूप शिकला, MPC OPC लागला, त्याला 90% मार्क जरी पडले आणि इतर जातीच्याला 60% जरी पडले तर तो लाल दिव्याच्या गाडीत फिरतो आणि आम्ही त्याच्याकडे बघतो. त्यामुळे आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे. नसल सर्व धर्म समभाव, सगळ्यांना समान नागरिक कायदा द्यावा.